कांता कशी दूध पिते. यांना दूध पाजतोय मी सकाळ सकाळमध्ये. बघून घ्या कशी पिते. दोन दोन पित आहेत. आणि इंद्रा बघा, इंद्रा सुद्धा दूध पिण्यासाठी कशी करते. इंद्रा चप. सकाळ सकाळमध्ये मेंढरांची कोकरी पाजते तर अशी पाजणी टाकलेली ती यायचा. ए इंद्रे निघ ना तिकडं, तिकडे निघ, तिकडे जा, तिकडे जा. ईश तीस मार्का तू का बरं खायला येते, पळ तिकडे. तुला नंतर दूध पाजणार आहे ना, जा तिकडे जा. ए बयाड जातीची फार ते बी बुकालून गेलेली काय जण दूध पिण्यासाठी. बघा कशी करते ती. ए पण तुला देते ना मी ती, तिकडे जा. इंद्रा ना आपली, तिला घाबरू नको ना. इंद्रा गुड मॉर्निंग इंद्रा, तिकडे जा, तिकडे नको येऊ ना, तुला दूध पाजायचंय जा. तर बघून घ्या आमची शकुंतला कशी पिती दूध. चप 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 चप. हो शिरमुली बाय, इंद्राला घेऊन जा. फार बुकालून गेली ती. बघा दूध पिण्यासाठी कशी करते ती. तिला दूध पाजायचंय आता थोडं, आणि नंतर अजून अकरा दहा अकरा वाजायला दूध पिण्यासाठी ती मागे येते टोप टोप. बघून घ्या आमची इंद्रा.
हे नाही बयाड जातीचे किती बागी बागी पिते, फुगून गेली पिती मग म्हणजे पिती खोकती ती राहू दे मागून पाहतो. आ, गणेशरावचं अंगड फाटलेलं हे बघून घ्या. त्याला आज आम्हाला शाद्याला न्यायचं आहे, नवीन कपडे बिपडे घ्यायचे. त्याला आज मोकार सोडायचा आहे त्याचा. आज एक ते डिसेंबर आहे. सांग रे हो गणेश दादा, आज काय काय करणार? पवन हो पवन, पवन तुझ्या मालकाची तर आज मज्जाच एक ते डिसेंबरला म्हणे. गंगा जमना, आमच्या गंगा जमना बघून घ्या. वाघुरीच्या कोपऱ्यावर बसल्या राहतात त्या. आणि आमची इंद्रिया अजून दूध पिण्यासाठी बघा किती मागे येते. आज त्याच्या म्हणल्यासारखंच झालं आमच्या गणेश दादाचं. आम्हाला कपाशीचं वावर फार मोठं सापडलंय म्हणून त्याची आज मजाच राहणार आहे. आज आमचं त्याचं डिसेंबर करता फार मोठी कपाशी सापडलेली. पवन आणि आमची सुरमुली बाई काय करते? सुरमुली बाई, सुरमुली बाईचा आता सकाळ सकाळ मध्ये काय काम करते ते धावतो तुम्हाला मी. कुठं गेली रे निर्मली रे? आणि ती गाड ये गाड तीच हाकलं ती कुठं गेली बघ, बघून घ्या. गुड मॉर्निंग म्हण. हाय दोस्ता, गुड मॉर्निंग म्हण ना. चमच धावत बाय. पवन त्या काय का पवन? हो पवन, पवन ते कुत्रा लांब लांब गेला. आणि कोंबडीची बच्ची किती काळडी येत, थंडीची कशी घेऊन बसली ती. आणत आणत बाय सुरमुली, आपण दूध काढून आण.
फायनली आता आमच्या इंद्राला दूध काढण्यासाठी ह्याच्यात आम्हाला रोट्या द्यावा हार तुमच्या यांच्या यांच्या रोट्या खाण्यासाठी याचे आम्हाला दुपारी. इंद्री टुक टुक पाक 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 का कोकावतोय उत्सवाला येड मसन का रातच्याने चालू. ए बकुळे गंगे सारखं गळा धरा एक झालं वय नी ती. एक सड पिऊन गंजड दूध ना तिचं.